नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान अशी गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करू या गोष्टीला सुरुवात. ही एक सुरस गोष्ट आहे, एक म्हातारी आजी आणि एक जादुई कावळा. कधी काळी एका लहानशा खेड्यात एका झाडाच्या सावलीत राहत होती एक म्हातारी आजी. तिचं नाव होतं सौ वृषाली आजी. तिचं घर साधनसुद्धा होतं, पण फारच टापटीप. आजी फार गुणी होती. तिने आयुष्यभर खूप लोकांची मदत केली होती, पण आता ती एकटी राहत होती. आजीचा दिवस साखरपाणी पिऊन आणि रामरक्षा म्हणत सुरू व्हायचा, पण तिचं मन खूप शांत नव्हतं, कारण तिला फार एकटं वाटायचं. एके दिवशी आकाश काळ्या ढगांनी भरलं आणि अचानक गडगडाट करत एक काळा कावळा आजीच्या अंगणात येऊन बसला. पण हा कावळा काही साधा नव्हता. तो म्हणाला, नमस्कार आजी, मी जादुई कावळा आहे. तू जे काही चांगलं केलं आहेस त्याचा मला पत्ता आहे, म्हणूनच मी आलोय तुझं आयुष्य बदलायला. आजी घाबरली नाही, उलट हसून म्हणाली, कावळा असलास तरी तू बोलतोस फार गोड. काय जादू आहे तुझ्याकडे? कावळ्याने एक छोटं काळं पिसं तिच्या हातात दिलं आणि म्हणाला, हे पिसं धरलं की तुझ्या एका इच्छा खरी होईल, पण दररोज फक्त एकच. पुढे काय घडलं? सुरुवातीला आजीने छोटी छोटी इच्छा केली, फुलांचा बाग यावी, जुनं रेडिओ पुन्हा वाजावा, जुनी मैत्रीण भेटावी वगैरे. पण हळूहळू तिच्या मनात विचार आला, मी या पिस्याचा उपयोग इतरांच्या भल्यासाठी का करू नये? तिने गावातल्या अंध मुलाला दृष्टी मिळवून दिली, एका गरीब शेतकऱ्याचं वादळात गेलं शेत परत मिळवून दिलं आणि एका चिमुकल्या मुलीच्या आजारावर इलाज मिळवून दिला. गावात सगळीकडे चर्चा सुरू झाली, आजीबाईंकडे काहीतरी चमत्कार आहे. पण कोणीही खरं कारण ओळखलं नाही. कावळा मात्र रोज संध्याकाळी येऊन तिच्या खांद्यावर बसायचा आणि दोघं एकत्र संध्याकाळ घालवायचे. शेवट पण सुंदर. एक दिवस आजी म्हणाली, कावळ्या, मला आता आयुष्यात सगळं मिळालंय. माझी शेवटची इच्छा आहे, तू माझ्या नातवाच्या रूपात परत जन्म घे आणि माझ्याशी कायमचं रहा. कावळा गप्प झाला, आकाशात उडून गेला. काही महिन्यांनी आजीच्या घरात एक लहानसा गोंडस मुलगा जन्माला आला. काळेभोर डोळे, लांब केस आणि हास्य नेहमीच ओठांवर. आजीने त्याचं नाव ठेवलं कावळू. कधी कधी रात्री तो मुलगा आकाशाकडे बघून ओरडायचा, काव काव. आजी फक्त हसायची. छान. तर सादर आहे गोष्ट, अंधाऱ्या रात्रीचं रहस्य, एक म्हातारी आजी आणि जादुई कावळ्याचा थरारक किस्सा. पहिला भाग, अजब अंधार. गावाचं नाव होतं मृगज्योती. दिवसा शांत, पण रात्रीच्या वेळेस काहीतरी विचित्र घडायला लागलं होतं. दररोज मध्यरात्री 12 वाजता अचानक पूर्ण गावात काळा धुरकट अंधार पसरायचा. चंद्र दिसायचा नाही, दिवे पेटायचे नाहीत आणि लोकांना स्वप्नात भयंकर आवाज ऐकू यायचे. गावकरी घाबरले होते. सर्वांच्या आशेचा केंद्रबिंदू म्हणजे वृषाली आजी आणि तिचा जादुई कावळा. दुसरा भाग, अंधाराची छाया. एक रात्री आजी आणि कावळा रात्री उठले. आजीने तिच्या चिमणी कंदिलाला जादुई पिसं बांधलं, ज्यामुळे तो अंधारातही प्रकाश देतो.
कावळा हवेत उडत म्हणाला, हा अंधार निसर्गाचा नाही. कुणीतरी अंधार मागवला आहे, कुणी दुःखात अडकलेला आत्मा. ते गावाच्या मागच्या झाडीत गेले, जिथे जुना विहीर होता. तिथं हवेत कुजबूज ऐकू आली आणि आजीला एक थंडगार स्पर्श जाणवला. तिसरा भाग, हरवलेली कहाणी. कावळ्याच्या जादूने एक दृश्य तयार झालं. त्या विहिरीत एक तरुण मुलगी दिसत होती. तिचं नाव होतं ज्योती. ती गावातली एक गायक होती, पण एक वादामुळे तिला अपमानित होऊन विहिरीत उडी मारावी लागली होती. ती आत्मा शांत झाला नव्हता. तिचं एक अपूर्ण गाणं अजूनही अंधारात अडकलेलं होतं. माझं गाणं लोकांपर्यंत पोहोचू दे, मग मी निघून जाईन. चौथा भाग, प्रकाशाचा सूर. आजीनं दुसऱ्या दिवशी गावात एक भव्य कीर्तन ठेवलं. तिने ज्योतीचं ते शेवटचं गाणं गावकऱ्यांना शिकवलं आणि सगळ्यांनी रात्री 12 वाजता एकत्र गायला सुरुवात केली. त्या सुरांच्या लहरी हवेत गेल्या आणि अचानक अंधार मागे सरू लागला. आकाश स्वच्छ झालं, चंद्र पुन्हा चमकू लागला. तेवढ्यात विहिरीजवळ एक प्रकाशाचा झोत उठला आणि ज्योतीची आत्मा शांतपणे आकाशात विलीन झाली. शेवट, आशेचा दिवा. त्या रात्रीपासून अंधार कधीच परत आला नाही. गावकऱ्यांना कळलं की सत्य, प्रेम आणि संगीत कोणत्याही अंधारावर विजय मिळवू शकतात. आजी आणि तिचा कावळा पुन्हा त्यांच्या गुप्त जादुई मोहिमांसाठी सज्ज झाले. कशी वाटली गोष्ट? नक्कीच आवडली असेल तुम्हाला अशी मला खात्री आहे. चला तर मग आता वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याचा. पण लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद सर्वांना, बाय.